Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 14 सप्टेंबर 2024. बाजार समिती मुरुम आवक 203 क्विंटल, कमीत कमी 4576 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4598 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4641 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरगा आवक 28 क्विंटल, कमीत कमी 4471, सरसंद्राई 4561, जास्तीत जास्त दर 4651 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत आवक 243 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्राई 3500. तर मित्रांनो, सरसंद्राई 4535, जास्तीत जास्त दर 4825 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्राई 4600, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.